नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार चोवीस. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सातशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सरसंद्र सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक दोनशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सरसंद्र नऊ हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर बावीसशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे बावीसशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक दहा क्विंटल, कमीत कमी तीन हजार पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक चार हजार चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे त्रेसष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.